हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय आठवा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. अठरावा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
अव्यक्तात् व्यक्तयः सर्वाः प्रभवन्ति अह आगमे रात्रि आगमे प्रलीयन्ते तत्र एव अव्यक्त संज्ञके. भाषांतर. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा आरंभ झाल्यावर सर्व जीव अव्यक्तातून व्यक्त होतात आणि त्यानंतर जेव्हा रात्र प्रारंभ होते तेव्हा ते म्हणजे सगळे जीव पुन्हा अव्यक्तात लय पावतात. तर कशा रीतीने ब्रह्माजींचा दिवस होतो, किती काळ त्याचा असतो, ह्याचं सगळं वर्णन भगवंत सतरा, अठरा आणि एकोणीस मध्ये सांगत आहेत. तर शब्दशः अर्थ बघितले तर काय म्हणतायत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला इथे, अव्यक्तात व्यक्त ह्या सर्वा. तर हे सगळे जीव आहेत ते काय करता आहेत, प्रभवंती अह आगमे. अह म्हणजे दिवस, आगमे म्हणजे ब्रह्माजींचा दिवस आरंभ झाला आहे त्यावेळी हे सगळे जीव आहेत ते अव्यक्तात आणि प्रभवंती म्हणजे अव्यक्तातून व्यक्त होतात. आणि त्यानंतर जेव्हा ब्रह्माजींची रात्र सुरू आहे, दुसऱ्या ओळीत म्हटलंय बघा, रात्री आगमे, रात्रीचं आगमन झालेलं आहे त्यावेळी प्रलीयंते लय पावतात. तर असे हे जे जीव आहेत ते रात्र प्रारंभ झाल्यावर पुन्हा लय पावतात. कुठे? अव्यक्तामध्ये. तर याबद्दल जाणून घेऊया. या श्लोकाला तात्पर्य दिलेलं नाहीये, पण अनेक सारे वैष्णवाचार्य याबद्दल माहिती देत आहेत, ती जाणून घेऊया आपण. की आपण जाणतो आहोत की जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचा पहिला पुरुष अवतार आहे कारणोदकशायी विष्णू, ज्यांना महाविष्णू पण म्हणतात. ते कारण समुद्रावरील अनंत शय्ये अनंत शेषाच्या शय्येवर पहुडलेले आहेत आणि ते उच्छ्वास सोडतात तेव्हा शरीरातील रोमछिद्रातनं असंख्य ब्रह्मांड बाहेर येतात आणि कारण समुद्राच्या पाण्यावरती तरंगायला लागतात ब्रह्मांड. आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक गर्भोदकशायी विष्णू म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा दुसरा पुरुष अवतार आहे, तो प्रवेश करतो. आणि असे हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते त्या ब्रह्मांडात पहुडले आहेत. शरीरातून घामाचं पाणी काढलं आहे त्यांनी आणि त्याच्यावर अनंतशेष अनंतशेषाची शय्या आहे आणि गर्भोदकशायी विष्णू पहुडले आहेत. चरणाशी लक्ष्मी देवी आहे, त्यांच्या नाभीतनं कमळ प्रकट झालाय आणि त्याच्यावर ब्रह्माजी प्रकट होतात. तर असे हे जे ब्रह्माजी प्रकट झाले आहेत तो दिवस ब्रह्माजींच्या जीवनातला पहिला दिवस आहे. आणि असे ब्रह्माजी आहेत तेव्हा जेव्हा ते आसपास बघतात तेव्हा अंधकार दिसतो आणि मग भगवंतांच्या कृपेने त प ही अक्षरे त्यांना समजतात, ते तपस्या करतात, भगवंत त्यांना मार्गदर्शन देतात, वैदिक शास्त्राचं ज्ञान देतात आणि सृष्टी निर्मितीसाठी मार्गदर्शन करतात. आणि मग ब्रह्माजी त्या कमळाच्या देठामध्ये चौदा भुवनांची निर्मिती करतात. तर जसे खाली खालचे सात लोक आहेत त्याला म्हटलं जातं सप्त पाताल. तर ते कोणते आहेत? अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ. आणि त्या सातांच्या वर जे आहे ते भूमंडल आहे, ज्यामध्ये आपली पृथ्वी येते. आणखीन आता वर आहेत सहा, ते काय आहेत? सगळे उच्च लोक आहेत. जसं पृथ्वी आहे भूमंडल, त्याच्या वरचं आहे भुवरलोक, नंतर स्वर्गलोक, नंतर महरलोक, नंतर जनलोक, मग तपलोक आणि सत्यलोक, ब्रह्माजींचा लोक ब्रह्मलोक. तर अशा सगळ्या चौदा भुवनांची निर्मिती ब्रह्माजी स्वतःच्या जीवनाच्या पहिल्या दिवशी करतात, एवढं कळलं. मग बारा तास ब्रह्माजी जागे असतात, तर ते बारा तासामध्ये शंभर चतुर्युग येतात.
सॉरी, चुकले मी, शंभर चतुर्युग नाही तर एक हजार चतुर्युग.
तर चतुर्युगांचा फेरा हा असा पूर्ण होतो. तर जितकी ब्रह्माजींची मोठा दिवस आहे, बारा तास आहेत, तेवढीच बारा तासाची ब्रह्माजींची रात्र असते. तर जेव्हा ब्रह्माजींची रात्र होते तेव्हा ब्रह्मांडामध्ये नैमित्तिक प्रलय होतो आणि सगळ्यात वरचे चार लोक आहेत ग्रहलोक, जे एकदम वरती आहे ब्रह्मलोक, खालचा तपलोक, जनलोक आणि महरलोक, हे काही नष्ट होत नाहीत. पण स्वर्गलोकापासूनचे सगळे खालचे ग्रहलोक आहेत, स्वर्ग, भुवर, भू आणि सात पाताळ, हे सगळे काय आहेत? नष्ट होतात. हा, तर आणि नष्ट होऊन काय होतं मग त्यातल्या जीवांचं? तर ते सांगितलं जातं की असे हे ब्रह्माजींच्या रात्रीच्या वेळी ब्रह्माजी आहेत ते ब्रह्मांडातले पाण्यामध्ये हे जे शेषशय्येवर पहुडलेले गर्भोदकशायी विष्णू आहेत त्यांच्या पोटात विश्रांतीसाठी प्रवेश करतात. म्हणजे ब्रह्माजींची रात्र आहे ती कुठे जाते आहे? बारा तासाची रात्र गर्भोदकशायी विष्णू ज्या त्या ब्रह्मांडातच आहेत त्यांच्या पोटात जातात ते विश्रांतीसाठी. आणि ब्रह्माजींबरोबर अख्ख्या ब्रह्मांडातले हे जे सगळे जीव होते ते सुद्धा काय आहेत, निद्रित अवस्थेत ब्रह्माजींबरोबर गर्भोदकशायी विष्णूंच्या उदरात पोटात थांबत आहेत. किती काळ थांबतायत? ब्रह्माजींची रात्र बारा तासाची आणि आपल्या गणनेनुसार बघितलं तर एक हजार चतुर्युग एवढा काळ लोटतो आणि रात्र संपते. तर ह्या रात्रीमध्ये जीवात्मे सगळे आहेत त्यांना भौतिक शरीर प्राप्त नसतात. हा, आता दुसरा दिवस उजाडला आहे, रात्र संपली आहे. मग पुन्हा काय होतं? गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतून हे जे ब्रह्माजी आहेत ते पुन्हा त्या कमळावर प्रकट होतात, तपस्या करतात, भगवंत दर्शन देतात, भगवंतांकडून ब्रह्माजी ज्ञान प्राप्त करतात आणि सृष्टीची रचना करतात. आता जे जीव रात्रभर ब्रह्माजींबरोबर गर्भोदकशायी विष्णूंच्या पोटात निवास करता आहेत त्या सगळ्या जीवांना त्या जीवांच्या पूर्वकर्म आणि पूर्व इच्छांनुसार नवीन शरीर देण्याची कार्य या ब्रह्माजींना करायचं असतं. तर हे जे आहे म्हणजेच काय आहे, आपण जे भाषांतरात आता वाचलं आहे की ब्रह्माजींच्या दिवसांचा आरंभ झाल्यावर सर्व जीव आहेत ते अव्यक्तातून व्यक्त होतात. म्हणजे अव्यक्त अवस्थेत होते, शरीर प्राप्त झालेली नव्हती. मात्र आता ब्रह्माजींचा दिवस झालाय तर ब्रह्माजी सगळ्या जीवांना त्या जीवांच्या पूर्वकर्म आणि इच्छानुसार शरीर देतात. म्हणजेच ते जीव अव्यक्तातून व्यक्त होतात. हा, एवढं आपल्याला कळलं. आणि पुढे म्हटलं आहे, आणि त्यानंतर जेव्हा रात्र प्रारंभ होते तेव्हा ते सर्व जीव पुन्हा अव्यक्तात लय पावतात. म्हणजेच त्या सगळ्या जीवांचं जे भौतिक शरीर आहेत ती नष्ट होतात आणि सगळे जीव आहेत ते गर्भोदकशायी विष्णूंच्या पोटात प्रवेश करतात. आणि तिथे ते शंभर सॉरी तिथे ते एक हजार चतुर्युग होई पूर्ण होईपर्यंत राहतात. म्हणजेच ब्रह्माजींची पूर्ण रात्र बारा तासाची आहे तिथपर्यंत ते जीव आहेत ते तिथेच राहतात. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण ह्या अठराव्या श्लोकाबद्दल म्हणतात की भगवान श्रीकृष्णांनी आठ पॉईंट सतरा या श्लोकामध्ये शेवटचे दोन शब्द सांगितले आहेत, विदो जनः.
तर त्याचा अर्थ आहे जाणकार लोक. तर ब्रह्माजींच्या दिवस आणि रात्र यांचं जे मोजमाप आहे ते जाणणारे लोक म्हणजे कोण असतात? तर हे जे चौदा भुवन आहेत, चौदा ग्रहलोक बनवलेले आहेत, त्यातल्या अगदी वरच्या चार ग्रहलोकातील ते जनमंडळी असतात. विदो जनहा, त्यातले जन हे कोण कोण आहेत? तर ब्रह्मलोकात राहणारे, तपलोकात राहणारे, जनलोकात आणि महरलोकात राहणारे हे सगळे लोक आहेत. तर ब्रह्माजींच्या रात्री खालचे जे दहा ग्रहलोक आहेत ते पूर्णपणे नष्ट होतात. कोणते? सप्तपाताल, त्याच्यावरची पृथ्वी आठवी, नववं भुवरलोक आणि दहावं स्वर्गलोक. मात्र सर्वात वरचे चार ग्रहलोक आहेत ते तसेच राहतात. तर खालचे जे दहा ग्रहलोक आहेत त्यातल्या सगळ्या जीवांची जी भौतिक शरीर आहेत ती नष्ट होतात. आणि ब्रह्माजींचा जेव्हा दिवस पुन्हा सुरू होतो तेव्हा ब्रह्माजी ग्रहलोक निर्माण करतात पुन्हा, आणि सगळे जीव आहेत त्यांना भौतिक शरीर देतात, इंद्रिय देतात, अशा रीतीने सगळं कार्य होतं. तर प्रत्येक ग्रहलोकामध्ये हे सगळे जे जीव आहेत त्यांना इंद्रिय उपभोग घेण्यासाठीचे सगळे विषय सुद्धा उपलब्ध केले जातात. तर आणि जेव्हा ब्रह्माजींची रात्र प्रारंभ होते तेव्हा हे सगळे जे जीव आहेत त्यांना मिळालेली, प्राप्त झालेली भौतिक शरीर आहेत, भौतिक इंद्रिय आहेत, नंतर भौतिक इंद्रिय उपभोगाचे जे विषय उपस्थित झालेले आहेत आणि हे सगळे ग्रहलोक हे सगळं काय आहे अप्रकट अवस्थेत जातात. म्हणजेच ते काय सगळे नष्ट होतात त्या प्रलयामध्ये आणि सगळे जीव आहेत ते गर्भोदकशायी विष्णूंच्या पोटामध्ये ब्रह्माजींच्या रात्रीपर्यंत निवास करतात. तर अशा रीतीने श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या अठराव्या श्लोकाचं तात्पर्य टीका दिलेली आहे. तर आपला हा अठरावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे, त्याला तात्पर्य नाहीये.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.